राज्याचे मुख्यमंत्री देखील हे काय शासन आपल्या दारी म्हणजे आपण योजना नव्हत्या होते होते, लाभार्थी नव्हते होते, पण चकरा मारणं माणूस जायचा, म्हणून आम्ही डायरेक्ट लाभ दारात घेऊन गेलो. 5 कोटी घेतला, 5 कोटी. आणि बाळासाहेब आम्हाला सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. आणि म्हणून तेच आम्ही केलं. आरोग्याच्या सुविधा 1.5 लाखाचं महात्मा ज्योतिबा फुले योजना आपण 5 लाख केली, कारण कोणीही उपचाराविना राहता कामा नये ती योजना. अनेक योजना उच्च शिक्षण घेत होती, आत्महत्या केली. आनंदराजजी 12:30 वाजता 1 वाजता मी ती बातमी ऐकल्यानंतर ताबडतोब उच्च शिक्षण मंत्र्यांना फोन केला. आपलं सरकार आहे आणि आपल्या सरकारच्या काळात एक मुलगी शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी आत्महत्या करत असेल तर मग आपलं सरकार कशाला?
आणि आनंदराज आंबेडकर यांनी युती केली आहे आणि त्यानिमित्त आता शिंदे बोलत होते, संवाद साधत होते, त्यांनी संबोधन केलंय, रखडलेल्या प्रकल्पांना चालना दिली असं शिंदे म्हणालेले आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.